अबोली या मालिकेच्या वीस फेब्रुवारीच्या भागामध्ये राणेकाकांच्या मुलाला पोलिसात द्यायची धमकी दिल्यावरती राणेकाका मनवाची माफी मागतात. मनवा माफ कर, आमच्या मुलाला पोलीस स्टेशनला पाठवू नको. अगं सतरा वर्षाचा आहे तो, त्याचं आयुष्य पूर्णपणे बर्बाद होईल गं, असं म्हणत राणेकाका आणि काकू मनवाची माफी मागत असतात. मनवा म्हणते ठीक आहे, नाही पाठवणार, पण माझी पण एक अट आहे, तुम्हाला माझी अट मान्य करावी लागेल. जर का तुम्हाला या सगळ्यामध्ये तुमचा मुलगा जेलमध्ये जायला नको असेल तर तुम्ही मला आणि माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना इथे राहू द्यायचं आहे, अट मान्य तर बोला, असं म्हणत मनवा आता आपली अट टाकते. त्यावरती राणे काका म्हणतात सगळ्या चाळीला माझ्या मुलाला तुम्हीच वाचवू शकता, यांना इथे राहण्याची आपण परवानगी देऊया आणि मग ही माझ्या मुलाला सुखरूप सोडवेल. यावरती चाळकरी म्हणतात तुमचं म्हणणं बरोबर आहे, फुकटचा तमाशा करण्यात इथे काही अर्थ नाही आहे, राहू दे या मुलीला इथे राहायचं असेल तर आमचं काहीही म्हणणं नाही, असं म्हणत चाळकरी आता अबोलीला सुद्धा म्हणतात राहू दे मनवाला इथे. सगळे चाळकरी मनवाला ठेवायला तयार झाल्यावरती अबोली म्हणते ऐका राणे काका, ही मुलगी उगाचच आपल्याला फशी पाडते, तुमच्या मुलाने काही नाही केलेलं आहे, तिला इथे राहायचं आहे या कारणासाठी ती आपल्याशी हे असं वागते आहे. राणे काका म्हणतात नाही अबोली, अगं राहू दे, हिने अजून काही तमाशा करण्याच्या आधी आपण हिला इकडे थांबवूया. मनवा म्हणते काय वहिनी, मला बाहेर काढायला निघालेलीस का, बघ तुझीच कशी फजिती झाली. अंकुश म्हणतो तू जास्त उडू नकोस, तुला या चाळीतून मी बाहेर काढूनच राहीन. यावरती मनवा म्हणते चॅलेंज देते, मला या चाळीतून तुम्ही बाहेर काढून दाखवायचं, नाहीतर नाव नाही सांगणार मी मनवा. नीटपणे वागलात तर मनवा, नाहीतर आहे मी वणवा, असं म्हणत मनवा आता चाळीमध्ये नुसता धुडगूस घालत असते, लगोरी काय खेळत असते, बॉल इकडे तिकडे काय मारत असते आणि चाळभर नुसती उन्हाळत असते. तोपर्यंत इकडे अबोलीची तब्येत थोडीशी डाऊन असते. अबोली घरातली नॉर्मल कामं करत असते, पण तिला खूप अस्वस्थ वाटत असतं, तिला चक्कर येत असते, तिला त्रास होत असतो. रमा सांगते काय गं अबोली, काय झालंय, तुला त्रास होतोय का? अबोली म्हणते नाही आई, थोडंसं गरगरल्यासारखं होतंय. आणि एक दोन वेळा अबोलीला चक्कर येते. रमा सांगते काय झालंय अबोली, अगं तू आराम कर बरं, जास्त त्रास केलास तर तुला स्वतःलाच त्रास होईल, असं म्हणत आता मात्र रमा अबोलीला आराम करायला सांगत असते. तर आता अबोली काही ऐकत नाही, ती अंकुशसाठी चहा ओतत असते आणि तो चहा घेऊन जात असताना मनवाचा बॉल आता आतमध्ये येतो, अबोलीच्या हाताला लागतो, चहा खाली सांडतो. अंकुश अबोलीला सावरतो, अबोली काय झालं असं म्हणत तिला धरतो. मनवा सांगते दादा वहिनीला झालं काय, आमचा बॉल आम्हाला परत द्या. मग चिडलेला अंकुश बाहेर येतो आणि म्हणतो काय चाललंय तुमचं, या चाळीमध्ये बेसिक काही नियम आहेत, या चाळकऱ्यांना त्रास होईल असं काही तुम्ही वागू नका, असं म्हणत आता मात्र चिडलेला अंकुश मनवाला चांगलंच ओरडतो.
मनवा सांगते, हे नाही मला सांगायचं, या चाळकऱ्यांनीच मला इथे राहण्याची परवानगी दिली, त्यामुळे काय करायचं काय करायचं नाही हे माझं मी ठरवेन, असं म्हणत मनवा अंकुशलाच उलट उत्तर देते. अंकुश आता विचार करतो, ह्या मुलीच्या नादी लागण्यात काही अर्थ नाही. मनवा सांगते, आमचा बॉल आम्हाला आणून दे. अबोली म्हणते, तुला बॉल पाहिजे ना, तुझा बॉल मी घेऊन आलेली आहे, हा बघ तुझा बॉल. यावरती मनवा म्हणते, दादापेक्षा वहिनी जास्त समजदार आहे, दे वहिनी आमचा बॉल. पण अबोली फक्त बॉल आणत नाही तर बॉलसोबत हातामध्ये चाकू आणते. त्या चाकूने बॉलचे दोन तुकडे करते आणि म्हणते, हा बघ हा तुझा बॉल, या बॉल तू एक आणला होतास, या बॉलचे मी दोन तुकडे करून तुला परत देते. यावरती मनवा सांगते, ठीक आहे, तू त्या बॉलचे दोन तुकडे केले असशील तरी माझ्याकडे दुसरा बॉल आहे, या बॉलने आम्ही खेळू, असं म्हणत मनवा आता तो बॉल हातात घेऊन त्याच्याने खेळायला लागते. तोपर्यंत इकडे आता अबोली सांगते, मनवा तुझी कारस्थानाचा आता मात्र अंत झालेला आहे. यावरती मनवा सांगते, काही नाही, हा बॉल माझ्याकडून तुला गिफ्ट म्हणून ठेव आणि एवढीच हिंमत असेल ना तर आमच्यासोबत लगोरी खेळ. पण मनवाला कोणत्याही प्रकारचा भाव न देता अंकुश तिकडून निघून जातो. त्यावेळेला मनवा म्हणते, बरोबर आहे, कसा काय हा खेळणार, पळपुटा तर माणूस आहे हा. यावरती अबोली म्हणते, शिंदे कुटुंब आहे हे, यांना पळपुटा बोलण्याची हिंमत करू नकोस. मनवा सांगते, असं का वहिनी, मग तुझ्यामध्ये जर इतकी हिंमत असेल तर तू खेळ की आमच्याबरोबर. यावरती अबोली म्हणते, तुझं चॅलेंज मी एक्सेप्ट करते. मनवा सांगते, जर मी हारले तर तुझ्या सासऱ्याचं कधीही नाव घेणार नाही, या चाळीतून निमूट निघून जाईन, पण मी जिंकले तर या चाळीमधून मला कुणीही हलवणार नाही, असं म्हणत मनवाने अबोलीला चॅलेंज दिलेलं असतं. अबोली म्हणते, तुझं चॅलेंज एक्सेप्ट करते मी. मनवाच्या मैत्रिणी म्हणतात, अगं मनवा, पण तू लगोरीमध्ये एक्सपर्ट आहेस, यांना माहीत नाही का, आता मात्र तू जिंकणार आणि हे हरणार. मनवा म्हणते, शिंदे कुटुंब तोंडावरती आपटणार आहे. अबोली म्हणते, तोंडावरती कोण आपटेल ना हे आपण पाहायचं आहे, कारण शिंदे कुटुंब कधीच तोंडावरती आपटत नाही, तोंडावरती तू आपटणार आहेस. मनवा म्हणते, पण तुझ्या पाठीशी कुठे आहे शिंदे कुटुंब, तू तर एकटीच खेळायला पुढे पुढे करतेस. यावरती रमा सांगते, मी आहे पाठीशी. अबोली, तू चॅलेंज एक्सेप्ट केलंस तर मी खेळेन. राघू म्हणते, मी आहे पाठीशी. त्यावरती अंकुश म्हणतो, असंच असेल ना तर मी लगोरी खेळायला तयार आहे. आता मात्र अबोलीच्या पाठीशी सगळं शिंदे कुटुंब ठामपणे उभं राहतं. रमा, राघू, अंकुश सगळेच जण लगोरी खेळण्यासाठी सज्ज होतात. आता मात्र लगोरीचा गेम सुरू होतो. लगोरीचा गेम सुरू होताच पहिलीच आता लगोरी फोडण्याची वेळ असते मनवाची. मनवा लगोरी रचते आणि ती लगोरी फोडण्यासाठी जोरदार बॉल असा टाकते की तो बॉल जाऊन अंकुशच्या डोळ्यात लागतो. अंकुशच्या डोळ्यावरती बॉल लागल्यावरती रमा, अबोली सगळेच जण घाबरतात, धावत पळत अंकुशकडे येतात. काय झालं अंकुश असं म्हणत अंकुशला सावरतात. अंकुशला डोक्याला मार लागला असल्यामुळे आता खेळणारे सगळे मेंबर टीममधले अंकुशकडे येतात. हीच वेळ साधून मनवा आता लागलंय किती काय किती हे पाहण्याच्या ऐवजी आता मात्र सगळी लगोरी लावण्यामध्ये व्यस्त असते.
सगळेजण हे पाहतात आणि आता मनवा लावत असलेली लगोरी आता मात्र इकडे फोडण्यासाठी फक्त राघू येत असते. राघू तिकडून बॉल घेते, मनवाच्या अंगावरती बॉल मारते, पण मनवा तो बॉल चुकवते. मनवा बॉल चुकवते आणि आता रमा आणि राघू दोघीच जणी मनवाला लगोरी लावण्यापासून वाचवत असतात. तोपर्यंत अंकुश आणि अबोली हे दोघंजणं आतमध्ये येऊन अंकुशला मलमपट्टी करत असतात. आता मनवाला कसं थांबवायचं राघू आणि रमाला काही कळतच नसतं. दोघीजणी तिला थांबवण्याचा आटोकाट प्रयत्न करत असतात. तोपर्यंत इकडे आता अबोली येते आणि म्हणते, मनवा तू सूडबुद्धीने जे काही करतेस ना ते पूर्णपणे चुकीचं आहे. या सूडबुद्धीने तू अंकुश सरांवरती बॉल टाकलास, मी बघितला. खेळायचं आहे तर नॉर्मलपणे खेळ, पण या सगळ्यामध्ये जर सूडबुद्धीने खेळायला लागलीस तर मात्र माझ्यासारखी वाईट मीच. एक गोष्ट लक्षात घे, या सूडबुद्धीने खेळू नकोस. अंकुश सरांना जबरदस्त बॉल लागलाय. मनवा म्हणते, जे काय करायचं ना ते माझं मी ठरवेन. वहिनी तू सांगायची गरज नाही आहे. सूडबुद्धीने खेळणार की अजून कशाने खेळणार हे माझं मी ठरवणार, तू मला काहीही सांगू नकोस. असं म्हणत मनवा आता अबोलीला चार शब्द सुनावते आणि म्हणते, चला रे चला, खेळायला चला. असं म्हणत आता मात्र मनवा खेळ सुरू करते. मग अबोली मनवाला धडा शिकवायला तयार होते. मनवा सांगत असते, हे काय केलंस तू? अबोली मनवाला जोरदार धक्का देते आणि तिला खाली पाडते. त्यानंतर तिकडून रमा बॉल फेकते आणि आता अबोली तो बॉल मनवावरती टाकते आणि आऊट असं म्हणते. त्यावरती चिडलेली मनवा म्हणते, तू माझ्यासोबत चिटिंग केलीस. अबोली म्हणते, चिटिंगची सुरुवात कोणी केली होती? यावरती मनवा म्हणते, तू चिटिंग केलीस. अबोली म्हणते, आता असाच गेम रंगणार. मग गेमची सुरुवात होते. एका बाजूला मनवा, दुसऱ्या बाजूला अबोली. शेवटचा राऊंड चालू असतो आणि आता अबोली, रमा सगळे खेळत असतात. राघू आणि रमा आऊट होते. टीममध्ये अबोली, अंकुशच राहतात. आता मात्र चाळकरी अनाऊन्स करतात की या टीममध्ये अंकुशदादा आणि अबोली वहिनी राहिलेली आहे. पण अबोली आणि अंकुश शेवटपर्यंत आता मात्र मनवाला पूर्णपणे हरवण्याचा प्रयत्न करतात, पण मनवा रमाच्या पायाला बॉल मारते. मग चिडलेली अबोली त्वेषाने खेळते. अंकुश अबोली जिंकतात. अखेर मनवाची हार झालेली असते. कपटाचा डाव खेळणारी मनवा फसलेली असते. अंकुश अबोली जिंकून मनवाला चाळीच्या बाहेर काढायला निघतात. आता कशा पद्धतीने मनवाचा गेम होणार पाहणं फारच रंजक ठरणार.